मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता बारा वाजलेत. अ, आत्ताच घरी पोचलो आहे जस्ट. आज नेवरीचं ओपनचं मैदान होतं. अ, आपण अ, पाहिलाच असेल व्हिडिओ जो लाईव्हमध्ये प्रसिद्ध झाला. सर्वच यूट्यूबर मित्रांनो आपलं घर चालवण्यासाठी हे यूट्यूब क्षेत्रामध्ये आलेले आहेत आणि कष्ट करत असतात. जवळपास सकाळी अ, मैदानात निघालेलो, सहा वाजता घरातून निघालो. तुम्हाला माहीतच असेल की टू व्हीलर घरी एक असल्यामुळे सध्या बसनंच प्रवास करतो मी सगळीकडे मैदानामध्ये. सकाळी गेलो मैदानामध्ये, संपूर्ण मैदानाचं जे सर्व ग्राउंड रिपोर्टिंग केलं सर्व मैदानाचं. आपला निक निकालाचा व्हिडिओ तुम्हाला माहीतच असेल की नेहमी आपण घेत असतोय. अ, आज स्टेजवर होतो मित्रांनो, मोरे सर होते, रणजित बनसोडे सर होते आणि निकालाचा व्हिडिओ घेत होतो. आणि अ, शेजार ते कमिटीचे कोणते तरी ड्रोनवाले होते. मला काय झालं की जे हात आहे तो मोरे सरांच्या जरा चेहऱ्यासमोर येत होता आणि मी फक्त त्याला म्हटलं की बाबा हात भाऊ मागं घे. परत विषय झाला की अ, हात भाऊ मागं घे म्हटल्यावर अ, अ, आपले के जी प्रेमी जे यूट्यूबचं चॅनल आहे ते खालून व्हिडिओ घेत होते आणि अ, ते ड्रोनवाले ते म्हणाले तू पण खाली जा. मी म्हटलं अ, आता या दिव दो दिवसभर थांबलोय म्हटलं, एवढा व्हिडिओ घेऊ द्या मला, पाच मिनटाचा तर निकाल असतो, अ, निकालाचा व्हिडिओ तेवढा घेऊ द्या आणि जातो तिथून. अ, तर अ, मी त्यांना परत बोललं, ते अ, जरा थोडासा आवाज वाढला त्यांचं, त्याचा आवाज वाढल्यावर ते म्हणाले की खाली जा, मला काय माहीत नाही तू खाली जायचं. पण मी त्यांना म्हणाल तुम्ही खाली जावा, मी का खाली जाऊ, मला एवढा व्हिडिओ करून मी जाईन खाली. अं, परत मग त्यांना काय राग आला आणि त्यांनी डायरेक्ट मला ढकलून दिलं. मित्रांनो, ढकलून दिलं स्टेजवरनं, डायरेक्ट ढकलून दिलं खालच्या साईडला. नशीब माझं बलवत्तर म्हणून खाली बैलगाडी मालक होते आणि आपण सर्व आपल्या चॅनलवर प्रेम करता, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे मी वाचलो. कारण खाली नाही म्हटलं तर खाली पडलो असतं तर खाली दगडच होती खाली, त्यामुळं काय काय घडलं असतं काय कुणाला माहीत नाही. अं, हा प्रकार घडला. परत त्यानंतर पण अंगावर आल्यासारखंच केलं. अं, मी म्हटलं आपलं जाऊ दे, काय अं, आपण अं, दुसऱ्या गावामध्ये आलो आहे, कशाला उगाच प्रकरण वाढवायचं. पण संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं की काय घडलं नेमकं. कारण आपली अं, एवढी काय चुकी नसताना भले बाबा मी म्हटलं असेल त्याला की अं, खाली उतर तू, अं, तो मला म्हटला खाली उतर, त्यामुळे मी त्याला पण म्हटलं की तू पण खाली उतर. अं, एवढं ढकलण्याची इतपत ती बाब मग योग्य वाटली नाही मला तर. अं, त्यानंतर बरेचसे मला म्हणजे आपले सहकारी मित्र म्हणजे यूट्यूबर झाले, सँडी दादा झाला, धनाजी पिसाळ झाले, अं, परत केतन दादा झाला, आपले तुषार सर झाले, त्यानंतर गोलब ताते झाले, असे सर्वांचे मला फोन आलेले आणि सर्वांनी म्हणजे एक प्रकारे विचारलं आणि काय कसे आहे, काय काय झालं नाही ना, या सर्वांचा सपोर्ट आहे. आणि आपले अखिल भारतीय संघटनेचे मेंबर्स आहेत, म्हणजे विलास पैलवान दादा झाले, अजून पदाधिकारी मंडळींचा पण मला कॉल आलेला, त्यांनी पण विचारपूस केली, खूप चांगलं वाटलं. परंतु मित्रांनो मला एवढंच म्हणायचं की एवढे म्हणजे जीव तोडून आम्ही हे सर्व मैदान दाखवण्याचा प्रयत्न करत असतोय आणि अक्षरशः दिवसभर पोटात पण काय नसते, काय तुम्हाला काय सांगायचं, म्हणजे एक हे सांगू नाही पण सत्य गोष्ट आहे. म्हणजे काय सकाळी जवळपास सहा सहा वाजता आम्ही बाहेर पडतो आणि संपूर्ण मैदान झाल्यानंतर आत्ता बारा वाजलेत, आत्ता घरी पोचले. संध्याकाळी गाडी भेटेल का नाही शंका असते, कुठल्या पण भेटेल त्या गाडीने यावं लागतं. आज पण सिकंदरच्या सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वाईकरांची गाडी होती, त्या गाडीतून आलो. तर मला एवढंच म्हणायचं की आत्ता जे संबंधित व्यक्ती आहे ज्यानं हा प्रकार घडला घडवला, तर त्यांचा मला आत्ता ग्रुपला, संघटनेच्या ग्रुपला एक माफीनामा आलेला आहे व्हिडिओच्या मार्फत. तर बरेच जणांचे कॉल येऊन गेले मला, त्यामुळं हा व्हिडिओ इतक्या रात्री बनवतोय. जवळपास नाही म्हटलं तर संपूर्ण आपले सबस्क्रायबर जेवढे आहेत तेवढे आपली सर्व फॅमिली आहेत आणि आपल्या फॅमिलीवर कुणीतरी आक्षेप केला किंवा हात उचलला, शंभर टक्के सर्व मंडळी हे माझ्या बाजूनं असेल हे मला शंभर टक्के माहिती आहे. त्यामुळं आपण जे उठ स्टँड उचललं तर त्यावर त्यांनी जाहीर माफीनामा केलेला आहे, व्हिडिओ केलेला आहे. तर माझी एकच विनंती आहे की कुणी त्यांना ट्रोल करू नये आणि माझं एवढंच म्हणणं आहे की हा जो प्रकार माझ्याबाबत घडला तर तो कोणत्याही यूट्यूबर किंवा ड्रायव्हर झाले, समालोचक झाले, सुट्टी मेकर झाले, अशा कोणत्याही व्यक्तींवर हा जो प्रकार घडला तो न घडण्याची जबाबदारी ही संबंध कमिटीची आहे. आणि इथून पुढं जी कमिटी आहेत बैलगाडी क्षेत्रातील ती नक्कीच एवढ्या गोष्टीची काळजी घेतील की जी जेवढे आपले मंडळी आहेत त्यांना ते व्यवस्थित जर समजा कोण आरेरावी वगैरे करत असेल तर त्यांना ते समजून सांगतील की बाबा कशा पद्धतीने आपण काम करावं, कारण मैदानाची जाहिरात ही संपूर्णरित्या यूट्यूबवर असते आणि त्यामुळं जरा थोडीशी त्यांनी ही काळजी घ्यावी. त्या एवढीच माझी मागणी आहे, बाकी काहीच नाही माझं म्हणणं. हेच तुम्हाला मला सांगायचं होतं आपलं, आणि असंच आपल्याला सपोर्ट आणि आपलं प्रेम राहू दे. धन्यवाद.
नमस्कार, मी सुमित महाडिक नेवरी. आज जो माझ्याकडून प्रकार झाला यासाठी मी समस्त बैलगाडी संघटनेची माफी मागतो. तसेच changbhal YouTube चॅनेलचे सर्वेसर्वा पुष्कराज यांचीही समस्त माफी मागतो. अशी चूक माझ्याकडून नंतर कधीच होणार नाही, कारण की दिवसभराच्या आज कामामध्ये सेमीचे ड्रोनने व्हिडिओ तसेच फायनलचे आणि सर्व गटांचे व्हिडिओ काढण्यामुळे खूप कामाचा प्रेशर होता माझ्यावरती. त्यामुळं जरा मी ॲग्रेसिव्ह झालो, त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो आणि मला तुम्ही सगळेजण मोठ्या मनाने माफ करसाल ही विनंती.